नमस्कार, AtoZ Update Atharva Creators या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत. चॅनलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आज आपण अतिशय महत्त्वाची बातमी पाहणार आहोत की आता प्रवाशांना त्यांच्या मोबाईलवरती एस टी कुठे थांबली, कधीपर्यंत पोहोचेल याची माहिती मिळणार आहे. तर पाहूयात त्या संदर्भात माहिती. तर बस स्टॉपवर येणाऱ्या प्रत्येक प्रवाशाला त्यांची बस कधी येईल ही चिंता असते. आता प्रवाशांची ही चिंता मावळली आहे, कारण त्यांना हवी असलेली बस कुठे आहे, कोणत्या स्टेशनवर आहे, किती वाजता पोहोचणार आहे, या सगळ्यांची उत्तरे त्यांना मोबाईलवरती मिळणार आहे. तर एस टीचं एक ॲप आहे M S R T C, तर त्या ॲपद्वारे मोबाईलमध्ये कळणार एस टी कुठे थांबणार आहे आणि आगमनाची वेळ ह्या संदर्भातली माहिती त्यामध्ये मिळेल. तर महाराष्ट्र परिवहन परिवहन महामंडळाच्या या नव्या उपक्रमामुळे प्रवाशांना फायदा होणार आहे, कारण त्यांना आता घरबसल्या ही माहिती मिळणार आहे. आपण पाहूयात की त्या ॲपमध्ये काय सुविधा आहेत. तर M S R T C computer app play स्टोअरवर उपलब्ध आहे आणि ते मराठी आणि इंग्रजीमध्ये वापरता येणार आहे. हे ॲप वापरण्यास सोपे आहे. अपघात झाल्यास महिला मदतीसाठी शंभर किंवा एकशे तीनवर संपर्क साधू शकता. App ticket booking, location tracking, bus मार्ग, महिला सुरक्षा, ट्रेन ब्रेकडाऊन, वैद्यकीय मदत आणि अपघात सहाय्य देते. याचबरोबर एस टी प्रवाशांसाठी ऑनलाईन फीडबॅक सुविधा उपलब्ध आहे. म्हणजे काही तक्रारी जर असतील तर वाहतूक, ड्रायव्हर, बस स्थिती, बस सेवा, ड्रायव्हिंग, मोबाईल ॲप्लिकेशन अशा त्या वेगवेगळ्या पार्ट्समध्ये विभागलेल्या आहेत. तर तक्रार दाखल करताना प्रवाशांनी मोबाईल क्रमांक आणि वाहन क्रमांक तिथे टाकायचा आणि तक्रार यामध्ये दाखल करू शकता. तर अशा पद्धतीचं हे ॲप आहे. त्यामध्ये काय काय आहे ते आत्ता आपण पाहिलं. माहिती आवडल्यास लाईक करा, इतरांना शेअर करा. नवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.